नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला ही शेवटी घराचा व्यवहार थांबवते आणि ते जे घर घेण्यासाठी आलेले असतात तर ते दोघेही काका निघून जातात. तेव्हा मात्र काजलला खूप आनंद होतो आणि काजल ही कलाला म्हणते की कलाताई, बरं झालं की तू इकडे आलीस. तेव्हा संगीता लगेच काजलला म्हणते की तूच इकडे कलाताईला बोलवून घेतलेस ना, तू सर्व काही तिला सांगितले असेल. तर काजल म्हणते की नाही आई, आपण तिला काही सांगितलेले नाही, उलट हे जे काही चाललंय ते आपल्याला अजिबात पटत नाही. आणि काजल कलाला म्हणते की तायडे, आई मला सारखे गप्प राहण्यासाठी सांगत होती, पण तू बोलतेस ते अगदी बरोबर आहे. या घरात आपल्या इतक्या आठवणी आहेत, पैशासाठी आणि कर्जासाठी हे घर आपण आपल्या आठवणी सगट विकायचे का? तेव्हा काजल रडत असते तर कला म्हणते की गुंड्या, अगं तू काळजी करू नकोस, असेपर्यंत हे घर नाही विकून देणार, तू काळजी करू नकोस. तेव्हा काजलला खूप आनंद होतो आणि कला आणि काजल लगेच एकमेकींच्या मिठीत येतात. तर संगीताला सुद्धा खूप आनंद होतो आणि दिनकर हा शांतपणे हे सर्व बघत असतो. तेव्हा कला काजलच्या डोळ्यातील पाणी पुसते आणि आपल्या डोळ्यातील सुद्धा ती पाणी पुसते. त्यानंतर इकडे नैना आपल्या रूममध्ये असते तर रोहिणी येते आणि रोहिणी ही नैनाकडे बघून नैनाला म्हणते की खरंच मला तुझी लाईफस्टाईल खूपच आवडते. नैना तर आणखीनच खुश होते आणि रोहिणी मुद्दाम तिला खुशून विचारते की काय ग, ही नेलपेंट खूपच शेड तिची मस्त आहे आणि कुठून घेतलीस? तेव्हा नैना म्हणते की thank you, आणि मेकअपची प्रॉडक्टसाठी माझा एक शॉप ठरलेला आहे आणि माझा ब्रँडसुद्धा ठरलेला असतो, ते कधीच मी चेंज करत नसते. कसे आहे की मला माझे स्किन स्टाईल, नेलचं आणि हेअरचं टेक्स्चर याच्यामध्ये मला अजिबात एक्सपेरिमेंट करायला आवडत नाही. कितीही पैसा खर्च झाला तरी चालेल, पण मी क्वालिटी कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही. तेव्हा मात्र रोहिणी हे सर्व ऐकून मनात म्हणते की जसे काय खऱ्यांच्या अंगणामध्ये पैशाचे झाड आहे आणि म्हणते की क्वालिटी मी कॉम्प्रोमाइज करत नाही. त्यानंतर इकडे कला ही जे अद्वैतने तिला तिच्या पहिल्या कमाईचे पैसे दिलेले असतात तर ती आई बाबांच्या हातात देते आणि त्यांना माझ्या पहिल्या कमाईचे पैसे आहे असे सांगत असते. तेव्हा दिनकर आणि संगीता एकमेकांकडे बघत असतात तर कला त्या दोघांना म्हणते की तुम्ही दोघे एकमेकांच्या चेहऱ्यावरची काळजी अगोदर पुसून टाका, तुमचा तुमच्या कलावर मात्र विश्वास आहे ना, मग आपण हे कर्ज अगदी निश्चित फेडणार, माझ्याकडून मी पूर्णपणे प्रयत्न करेन. आणि दिनकरला म्हणते की ते पैसे बाबा तुम्ही घ्या. आणि ते पैसे दिनकरने हातात घेतल्यानंतर कला म्हणते की मला तुमच्या दोघांचा आशीर्वाद हवा आहे, म्हणून कला संगीता आणि दिनकरच्या पाया पडते. तेव्हा संगीता खुशून म्हणते की बाळा अशीच प्रगती कर, प्रेमाने सर्व माणसे जोड आणि स्वाभिमानाने जग आणि सुखाने संसार कर. तर दिनकर सुद्धा कलाच्या डोक्यावर हात ठेवून म्हणतो हो बाळा, आणि संगीला म्हणतो की ए संगे, कशाला हवा आहे आपल्याला मुलगा, आपले ह्या पोरी पोरांपेक्षा भारी आहेत. लोक म्हणतात की पोरगा म्हणजे वंशाचा दिवा आणि आपल्या पोरी मात्र ज्योतीसारख्या आहेत, कायम तेजस्वी आणि तेजाने तळपणाऱ्या. तर हे ऐकून कला आणि काजल या दोघींना खूप आनंद होत असतो. दिनकर कलाला म्हणतो की तू जे काही करशील ते चांगलेच करशील आणि जे काही चांगले करशील ते उत्तमच होईल.
आणि तेच उत्तम तुझ्या आयुष्यात आनंद घेऊन येईल. तेव्हा कला म्हणते की बाबा, तुमच्या दोघांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे, त्यामुळे सर्व काही छानच होईल. तर दिनकर म्हणतो की अगं कला, तू आम्हाला मदत करते बाळा, त्याचा आम्हाला खरंच खूप आनंद आहे. पण आमच्या डोक्यावरील हा कर्जाचा डोंगर किती मोठा आहे हे तुला माहिती आहे. अगं हे कर्ज लवकर फेडले नाही तर हा डोंगर वाढतच जाणार. तेव्हा कला म्हणते की अहो बाबा, प्रत्येक डोंगरातून हळूहळू वाट निघू शकते, मग आपण सुद्धा हे कर्ज हळूहळू फेडूयात. आपण सर्वजण एकत्र मेहनत करतो, त्यामुळे नक्की हे कर्ज लवकरच फिटेल, त्यामुळे तुम्ही प्लीज काळजी करू नका. तर दिनकर म्हणतो की हो कला, खरे आहे, पण आपण सर्व आयुष्य हे कर्ज फेडतच घालायचे का? कर्जापायी लोकांचा जीव जातो. कर्जाच्या वेठीत एकदा माणूस अडकला की त्यामधून तो सुटत नाही, चक्रव्यूहासारखं ते असते. बाळा अगं आमचं आयुष्य तर यातच गेले, पण तुम्ही कशाला यामध्ये अडकतात? तुमचे घर आहे, तुमचा संसार आहे. तर कला म्हणते की बाबा, तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना, मी सर्व काही ठीक करते, मी पाहते की मी काय करायचे ते, तुम्ही काळजी करू नका. चला आता मी निघते. तर संगीता म्हणते की थांब, असे कसे येऊ शकते तू, मी आत्ता तुझ्यासाठी काहीतरी खायला बनवते. तर कला म्हणते की अगं आई नको, त्यासाठी मी परत निवांत येईल, आत्ता जाऊन दे मला. आणि कला आपली बॅग घेते, त्यांना दोघांना म्हणते की काळजी घ्या आणि काजलला म्हणते की गुंड्या चल, मला रिक्षापर्यंत सोडव. तेव्हा काजल म्हणते की हो चल, आणि त्या दोघी निघून जातात. त्यानंतर इकडे नैना ही रोहिणीला विचारते की काय झाले मॉम इन लॉ, तुमचे माझ्याकडे काही काम होते का? रोहिणी म्हणते की हो, जरा महत्त्वाची गोष्ट डिस्कस करायची होती. तेव्हा नैना म्हणते की हो बोला मग. तर रोहिणी सांगायला लागते, प्रत्येकाला छान राहण्यात, छान दिसण्यामध्ये आणि पैसे कमवण्यात इंटरेस्ट असतो, त्यात तू इतकी सुंदर दिसते, खरंच खूप छान मेंटेन केलं तू स्वतःला, आणि तुझी तर खरंच खूप मोठी मोठी स्वप्न असतील ना. पण मी तुला खरे सांगते की आत्तापर्यंत तू फक्त माझ्या राहुलची बायको, माझी सून आणि खऱ्यांची मुलगी असे म्हणूनच तुझ्याकडे बघत आले. जेव्हा मी तुला होल्डिंगवर बघितले तेव्हा मला कळले ह्या मुलीमध्ये काहीतरी वेगळा छाप आहे म्हणून. एखादी टॉप क्लास मॉडेलसुद्धा तुझ्यासमोर लाजेलच. तेव्हा नैना तर अगदी खुश होते आणि thank you, thank you so much. आणि तुम्हाला माहिती आहे की माझीसुद्धा मॉडेलिंगमध्ये खूप खूप मोठी स्वप्न आहेत आणि हेच पहा की आपल्या घरात हे सर्व चालत नाही आणि आता प्रेग्नेंट असताना आता हे सर्व करणे तर मला शक्यच नाही. तेव्हा रोहिणी म्हणते की अगं काम करता येणार नाही म्हणून तू स्वतःकडे लक्ष देणार नाही असे तर होणार नाही ना. ऑफकोर्स म्हणजे आता किती खर्च आहे, प्रेग्नेन्सीचा खर्च, मेकअपचा खर्च आणि त्यात स्वतःला मेंटेन करण्यासाठी त्यात वेगळा खर्च, मग हे सर्व खर्च करण्यासाठी अद्वैत आणि कलाची मदत घेणार आहे का? तेव्हा नैना विचारते की म्हणजे नेमकं काय, मला कला आणि अद्वैतची मदत का घ्यावी लागेल? तेव्हा रोहिणी म्हणते की हे बघ, मला असे वाटते की राहुलने जर बिझनेसमध्ये ॲक्टिव्ह पार्ट घेतला आणि स्वतःच काही मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या उचलल्या तर त्यालासुद्धा बिझनेसमध्ये वाटा मिळू शकतो. मग तो स्वतः तुमच्या बाळाची, तुझ्या मेकअपची आणि तुझ्या या सर्वाची जबाबदारी छानपणे उचलू शकतो. तुमच्या फ्युचरसाठी तो काहीतरी छान करू शकतो. पण फक्त आपण इथे राहतो म्हणून तुला पैसे मिळतील असे नाही ना होऊ शकत. तेव्हा नैना म्हणते की पण असे का, कारण या सर्वावर आपला सुद्धा हक्क आहे ना. तेव्हा रोहिणी म्हणते की अगं मी तुला तेच तर समजावते की तू इथे हक्काने राहू शकते, खाऊ शकते, पण तुझे बाहेरचे खर्च, मेकअप, शॉपिंग वगैरे ते तर तुला कमवावेच लागेल. म्हणजे हेच बघ, मागे तुला एकदा डायमंड नेकलेस आवडला होता, मग अद्वैतने काय केले, त्याचे बिल तुझ्या हातात दिले. तेव्हा मी त्याचे पैसे दिले होते कारण तो नेकलेस तुला आवडला होता. पण पुढे काय तुला हवं काय नको हे राहुलनेच बघायला हवे ना. म्हणजे त्याने जर बिझनेसमध्ये लक्ष दिले तर तुला काय हवं काय नको तो करू शकतो, नाहीतर तुला पर्याय नाही, तुला अद्वैत आणि कला या दोघांसमोरच हात पसरावे लागतील. तेव्हा नैना मात्र रागाने म्हणते की अजिबात नाही, मला वेड लागले का त्या अद्वैत आणि कलापुढे हात पसरण्यासाठी. तेव्हा रोहिणी म्हणते की अगं एक्झॅक्टली तुझ्या नवऱ्याने जर पैसे कमवले तर तुला दुसऱ्यांसमोर का हात पसरावे लागतील. तेव्हा नैना म्हणते की हो मदर इन लॉ, तुम्ही अगदी करेक्ट बोलतात, मला तुमचे म्हणणे पटते. तर रोहिणी म्हणते की आता हे मी तुला सांगायला नको की तू तुझ्या नवऱ्याला कसे ताब्यात ठेवायचे, ते आपल्याला जे हवं आहे ते त्याच्याकडून कसे करून घ्यायचे हे तर मी तुला आता सांगायला नको, चल मी आता येते म्हणून रोहिणी बाहेर निघून जाते. नैनाला मात्र रोहिणीचे हे सर्व म्हणणे पटते. त्यानंतर इकडे कला घरी आल्यानंतर हिशोब करत असते की कारण मी आता आई आणि बाबांचे कर्ज फेडेपर्यंत दुसरा वायपट खर्च करायला नको आणि जर मी माझा खर्च कमी केला तर आई आणि बाबांना मी 60-70 हजार महिन्याला दिले तर मी नक्की त्यांचं कर्ज लवकर फेडू शकेल. तेव्हा कलाच्या लक्षात येते की जेव्हा आता गणेशोत्सवसुद्धा जवळ आलेला आहे त्यामुळे मी मूर्ती तर बनवू शकते, म्हणून ती लगेच तिच्या काकांना फोन लावते आणि काकाला म्हणते की काका मी कला बोलते, कला खरे. तेव्हा काका म्हणतात की हो अगं कला, तू कला खरे नाही, आता कला चांदेकर आहे. तेव्हा कला म्हणते की काका मी फोन ह्यासाठी केला होता की मी यावर्षीच्या गणेश मूर्ती बनवण्याचे कॉन्ट्रॅक्ट हे तुमच्याकडे असेल, मला सांगा त्या बनवण्यासाठी, आणि मखर बनवण्याची ऑर्डर जरी असेल तरी ते सुद्धा मला सांगा, मी नक्कीच बनवेल. तेव्हा काका म्हणतात की अगं कला, तुझे लग्न तर चांदेकरांच्या घरामध्ये झाले आणि ते घर आपल्या कोल्हापुरातील किती मोठं घर आहे, मग आता तुला मूर्ती बनवण्याचे असे काम करण्याची गरजच काय. तेव्हा कला म्हणते की काका तुमचे बरोबर आहे, पण मी दरवर्षी हे काम करते म्हणून यावर्षी सुद्धा तुम्हाला विचारले. तेव्हा काका म्हणतात की अगं कला, मला असे वाटले होते की तू आता हे काम नाही करणार म्हणून मी दोन वेगवेगळ्या कॉन्ट्रॅक्टरला दिले होते. तेव्हा कला म्हणते की काही हरकत नाही, अजून जर काही काम असेल तर मला सांगा, मला अजूनसुद्धा ते काम करण्यासाठी इंटरेस्ट आहे. तेव्हा काका म्हणतात की हो चालेल, सांगतो मी तुला. आणि कला म्हणते की हो ठेवते मी, thank you. त्यानंतर इकडे दिनकर, संगीता, काजल बसलेले असतात. तर संगीता म्हणते की मी काय म्हणते, की आपली कला आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे आणि मला माहिती आहे की कायम ती आपल्या पाठीशी अशीच खंबीरपणे उभी राहील, पण तिच्यावर तरी आपण किती ही जबाबदारी टाकायची. त्यामुळे मला काय वाटते की आपण सुद्धा आणखीन जास्त काम शोधायला हवे. तुम्हाला काय वाटते? तेव्हा दिनकर म्हणतो की संगे, तू अगदी बरोबर बोलते. मी एक काम करतो की मी माझ्या मुकद्दम साहेबांशी बोलतो, त्यांना मी काही जास्त वाढीव काम मिळेल का हे विचारतो. आणि परत दिनकर म्हणतो की अगं, आपण वाढून वाढून असे किती जास्त काम करणार आणि त्याचे पैसे तरी किती जास्त येणार? तेव्हा संगीता म्हणते की हो, बरोबर आहे तुमचे, आणि म्हणते की आपण सुकन्या ताईकडून काहीतरी उसने पैसे घेऊयात, मग त्या पैशाने आपण बँकेचे कर्ज फेडूयात, मग हळूहळू सवडीने आपण सुकन्या तायडीचे पैसे देऊन टाकूयात. तेव्हा दिनकरला हे म्हणणे पटत नाही आणि संगीताला म्हणतो की अजिबात नाही, आणि तुला माहितीच आहे की या प्रश्नाचे उत्तर तुलाच आहे माहिती, त्यामुळे मी नाही म्हणलो तर नाहीच. काजल त्या दोघांचे बोलणे ऐकत असते आणि शांत असते. त्यानंतर इकडे कलाही आपल्या रूममध्ये बसलेली असते आणि तेथे अद्वैत येतो. कला एकटक विचार करत असते तर अद्वैत तिला विचारतो की काय मग खरे, जाऊन आली का माहेरी? कलाचे मात्र अद्वैतकडे लक्ष नसते. तेव्हा अद्वैत तिच्या समोर चुटकी वाजवतो. तेव्हा कला ही विचारातून बाहेर निघते आणि अद्वैतकडे बघत असते. तर अद्वैत विचारतो की काय, लक्ष कुठे आहे, इतके विचार करायला काय झाले? तर कला म्हणते की काहीच नाही, मी फक्त माझ्या विचारात होते. आणि लगेच ती घाईने आपल्या हिशोबाची ती डायरी उचलते आणि कपाटात ठेवून देते आणि बाहेर निघून जाते. तर अद्वैत विचार करतो, काय बाई आहे, हा कसला माज, मी तिला साधा प्रश्न विचारला होता आणि उत्तर काय की काही नाही. त्यानंतर इकडे दिनकर संगीताला म्हणत असतो की अगं संगे, आपण गरीब आहोत परंतु लाचार नाही. तुझी ताई नक्की आपल्याला मदत करीन, परंतु आपण सुद्धा किती तिच्याकडून घ्यायचे हे आपण ठरवायला पाहिजे. आणि एकदा मी तिच्याकडे असे पैसे मागितले तर आपल्याला ते तीनदा तीनदा पैसे मागण्याची सवयच लागेल. प्रत्येक वेळी असे पैसे मागायला नको, आपला मान आपणच राखला पाहिजे. तेव्हा संगीता म्हणते की कसला मान आणि कसला सन्मान, आपल्या जीवात जीव आहे तोपर्यंत आहे हे सर्व. उद्या आपण मेल्यानंतर कसला तो मान आणि सन्मान राहतो. कर्ज फेडणे आता महत्वाचे आहे, ते पैसे कुठून आणायचे तो विचार करा. हे तुमच्या का लक्षात येत नाही? तर दिनकर म्हणतो की अगं संगे, सर्व लक्षात आहे माझ्या, फक्त आणि मला माझ्या जबाबदाऱ्या सुद्धा माहिती आहे. संगे, हे बघ, आपल्यावर इतकी वाईट वेळ आली तरी सुद्धा मी त्याच्यामुळे म्हणतो का असे म्हणतो हे जरा तरी समजून घे. तर संगीता म्हणते की आता काय समजून घ्यायचे, हे सर्व माझ्यामुळे झाले. मी जर कर्ज घेतले नसते तर हे सर्व झालेच नसते. त्यामुळे आपण सुकन्या तायडीकडून पैसे घेऊयात आणि हा सर्व विषय संपून टाकूयात. तर दिनकरलाही संगीताचे म्हणणे पटत नाही आणि तो रागाने बाहेर निघून जातो. त्यानंतर इकडे संध्याकाळ होते आणि कलाही आपले आथरून करत असते, परंतु ती विचारातच असते. तेव्हा अद्वैत तिच्याकडे बघत मनात विचार करतो की नेमकं हे खरेला काय झाले, ही बरी तर आहे ना, अशी वेड्यासारखी का वागायला लागली असेल, वाद सुद्धा घालत नाही, नीट बोलत नाही, काय करते ते सुद्धा तिला कळत नाही. विचित्र आहे हे माहिती आहे, पण ही अति आगाऊ आणि अतिविचित्र नाही हे सुद्धा माहिती आहे. तेव्हा तो लगेच कलाला म्हणतो की खरे खरे तर कला म्हणते की हो. तेव्हा अद्वैत तिला हळूच म्हणतो की अगं खरे तू बेडशीट उलटी घातलीस, लक्ष कुठे आहे तुझे? तेव्हा कला म्हणते की कुठे नाही, चुकून झाले हे सर्व. तेव्हा कला परत ते आपले बेडशीट व्यवस्थित करते. तर अद्वैत तिच्याकडे बघत म्हणतो की नक्की हिला काहीतरी झाले, पण ही माझ्याशी का बोलत नाही? नक्की हिला काय झाले असेल? माझ्यामुळे तर काही झाले नसेल ना? पण मी तर हिच्याशी नीटच वागतो. तेव्हा कला ही आपले सर्व व्यवस्थित करून झोपते. तर अद्वैत तिच्याकडे पाहून मनात म्हणतो की ही कला इतकी अशक्य का आहे? बडबड करायला लागली तर थांबत नाही आणि बोलत नाही तर एकही शब्द ती बोलत नाही. हिचे कधी काय बिनसेन हे सांगता येत नाही. त्यानंतर इकडे राहुल पार्टीवरून घरी येतो. तर लगेच नैना त्याला आडवी होते आणि काय राहुल, कुठे होतास तू? मी तुला इतके फोन केले पण तू एकही फोन माझा उचलला नाही. बरं मी तुला मेसेज केले त्याला सुद्धा तू रिप्लाय दिलेला नाही. तेव्हा राहुल म्हणतो की बाहेर होतो, काय झाले? तेव्हा नैना म्हणते की काय झाले म्हणजे काय? अरे तू सकाळी बाहेर पडलेला होता आणि आत्ता घरी येतोस आणि काय झाले म्हणजे काय असे विचारतो. आणि बरं तुला येण्यासाठी उशीर होणार होता तर घरात कुणाला तरी सांगून जायला हवे होते. बरं ॲटलिस्ट तू फोन करून कळवायला तरी हवे होते. वेड्यासारखी मी येथे तुझी वाट बघत बसले. तेव्हा राहुल नैनाला इतके चिडलेले बघून मनात म्हणतो की हिला नेमकं अचानक काय झाले असेल. नैना म्हणते की बोल काहीतरी. तर राहुल म्हणतो की एक मिनिट, नक्की काय झाले? तर नैना म्हणते की काय झाले आणि परत तेच तेच विचारतो, तू काय वागतो हे तुला तुझे कळते का? किती बेजबाबदारपणे वागतोस तू. रोज मी बघते की एकतर घरी सांगून कुठे जात नाही आणि घरी वेळेवर येत नाही आणि कुठे गेला हे जर विचारले तर व्यवस्थित सांगत सुद्धा नाही. इतके खोदून खोदून विचारले तरी वरवरचे थाटून माटून उत्तरे तू देत असतो. तेव्हा राहुल चिडून म्हणतो की जरा हळूच बोलशील का, रात्रीचे 11:30 वाजले, घरच्यांसमोर हा तमाशा करू नकोस. तर नैना म्हणते की तमाशा? मी तमाशा करते का? बोलताना तुला काही लाज सुद्धा वाटत नाही का? तू किती बेजबाबदारपणे वागतो ते बघ अगोदर, आणि तू काय वागतोस हे तुला कळते का? तू आता बाप होणार आहेस. तर राहुल म्हणतो की ए नैना, हे जरा आती होते आता, मी काही बेजबाबदारपणे वागत नाही. तर नैना म्हणते की हे मीच नाही तर घरातील सर्वजण म्हणतात. आणि तेवढ्यात रोहिणी आणि आबा धावतच बाहेर येतात. नैनाचा आवाज खूप चढलेला असतो आणि त्या आवाजाने घरातील सर्वजण बाहेर आलेले असतात. तेव्हा नैना म्हणते की अरे मी एकटी चुकीची असू शकते पण घरातील इतर सर्वजण तर चुकीचे नाही असू शकत. तर आबा म्हणतात की अरे इतक्या रात्री तुमचा इतका आरडाओरडा कशासाठी चालला? रजनी विचारते की नैना अगं काय झाले आणि अशा अवस्थेत तू जास्त ताण घेऊ नकोस, नेमकं झाले तरी काय? तेव्हा कला सुद्धा विचारते की अगं ताई काय झाले, सर्व ठीक तर आहे ना? तेव्हा नैना लगेच राहुलला म्हणते की बघ राहुल, मला सर्वजण विचारतात, आता मी त्यांना काय सांगू? आबा म्हणतात की अरे पण झाले काय? तर नैना म्हणते की आबा मी उगाच आरडाओरडा नाही करत. अहो राहुल सकाळी बाहेर पडला होता तर आत्ता घरी येतोय. मी फक्त त्याला इतकेच म्हटले होते की तुला घरी येण्यासाठी उशीर होणार होता तर घरी कुणाला तरी त्याबद्दल तू कळवायला हवे होते किंवा तसे सांगून जायला हवे होते आणि किंवा तुला बाहेर पडल्यावर कळले की आज आपल्याला घरी जायला लेट होणार आहे तर तसे फोन करून तरी कळवायला हवे होते. आबा, अहो काही महिन्यातच आता मला बाळ होणार आहे. आता या क्षणी मला सगळ्यात जास्त याची गरज आहे. माझ्या या अवस्थेत हा माझ्या सोबत असायला नको का? बरं काम आहे आणि बिझनेसच्या कामासाठी हा बाहेर जातो तर ते मी समजू शकते. मला आजकाल तुम्ही सर्वजण असून सुद्धा एकटेच वाटते, कारण सतत मला राहुल माझ्या सोबत असावे असे वाटते, पण हा तर माझ्या सोबत नसतो आणि कुठे जातो ते सुद्धा तो मला सांगून जात नाही. तेव्हा घरातील सर्वजण नैनाकडे बघत असतात आणि कला सुद्धा. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आबा सर्वांसमोर म्हणतात की राहुल, तू जर ऑफिसमध्ये गेल्यानंतर काही कुरापती करायला लागलास आणि काही तर तुला बिझनेसमधून काय तर या घरातून सुद्धा बाहेर काढायला मी मागे पुढे पाहणार नाही. ते ऐकून तर नैना आणि रोहिणीला मात्र धक्का बसतो. त्यानंतर इकडे अद्वैत कलाकडेच बघून विचार करत असतो की नक्की या खरेचे काय चालले, हिला तर माझ्यावर डाऊट तर आला नसेल ना. तेव्हा ते सर्व पाहून रोहिणी ही सरोजचे कान भरते आणि म्हणते की अगं, अद्वैतचे लक्ष फक्त आणि फक्त कलावरच आहे. तेव्हा कला ही सरोजला चहा देते. तर सरोजला खूप राग येतो आणि ती मुद्दाम कलाच्या हातामध्ये तो कप रागाने हिसकावून ठेवून देते आणि म्हणते की कॉफी मिळाली नाही म्हणून माझा दिवस बिघडतो, हे तुला चांगले चांगले माहिती आहे, म्हणून तू मुद्दाम मला चहा दिला. तेव्हा तो कप ठेवत असताना कलाच्या हातावर तो चहा सांडतो. तेव्हा कलाच्या हाताला भाजले जाते आणि कला जोरात ओरडत असते. तेव्हा अद्वैत धावतच जाऊन कलाचा हात पाण्याखाली धरतो आणि त्यावर प्रेमाची फुंकर मारत असतो. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.